नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील महावीर इलेक्ट्रॉनिक्सनी स्वातंत्र्य दिनानिमित्त 12 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान या ठिकाणी सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी ऑफर आणलेली आहे. या ठिकाणी जुना टीव्ही आणा आणि नवीन टीव्ही घेऊन जावा. ब्रँडेड कंपनीच्या वस्तूवर 40 टक्क्यापासून 50 टक्क्यापर्यंत डिस्काउंट. तर प्रत्यक्षात या ठिकाणी महावीर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक आहेत. त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत की काय स्कीम आहेत की भारतातील सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं ठिकाण आहे. काय स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्राहकांसाठी काय विशेष ऑफर आहे?
सर्वात प्रथम स्वातंत्र्य दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. मी महावीर इलेक्ट्रॉनिक्सचा परेश मोता, CEO. दरवर्षीप्रमाणे यंदा पण आपल्याकडे तुफानली धमाकेदार सेल चालू झाला आहे. आता सगळ्यात मोठा टीव्ही म्हणजे 55 इंची नसेल, 60 इंची नाही, 65 नाही, तर डायरेक्टली 70 नाही, 72 इंची टीव्हीजवरती आमच्याकडे वेबओएसवरती सगळ्यात मोठी ऑफर आलेली आहे. ती ऑफर कशाबद्दल मी सांगतो की 72 इंचीचा टीव्ही म्हणजे सगळ्यात मोठा टीव्ही मानला जातो आणि ह्या टीव्हीवरती आपल्याकडं मिळणार आहे जवळपास 70 ते 75% डिस्काउंट. ह्याची मार्केटमध्ये म्हणजे हा क्वांटम डॉट QLED आहे, LG manufacturer webOS आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरती मिळणार तुम्हाला डायरेक्टली 70% डिस्काउंट. कशाप्रकारे हा टीव्ही 3,75,000चा मार्केटमध्ये असून हा मिळणार फक्त आपल्या 15 दिवसामध्ये जो कोणी खरेदी करेल त्यांच्यासाठी राहणार फक्त 65,000 रुपयामध्ये. त्याच्यामध्ये Android, WiFi, internet, YouTube, screen mirroring, mobile operating system, 4K आणि 4Kच्या वरती 8Kपर्यंत सपोर्ट आणि त्याच्याबरोबर ती UHD facility आणि HDR facility असणारा हा टीव्ही आहे. 9,000 ते 15,000 ॲप्लिकेशन चालणारा प्रथम हा टीव्ही भारतामध्ये आलेला आहे आणि तो फक्त 3.5 लाखाचा टीव्ही मिळणार फक्त 65,000 रुपयामध्ये. त्याचप्रमाणे दुसरी पण ऑफर्स तुम्हाला सांगू इच्छितो. बिग पॅनल बिग धमाका ही ऑफर आहे, म्हणजे सगळ्यात मोठे टीव्हीवरती पण खूप मोठी ऑफर आहे. ज्याप्रमाणे हा टीव्ही बघू शकता, हा टीव्ही 3,15,000 रुपयाचा आहे, 65 इंची टीव्ही, क्वांटम डॉट QLED, हा पण तुम्हाला QLEDच येणार आहे आणि ह्याच्यामध्ये पण सेम ॲप्लिकेशन असणारा टीव्ही तुम्हाला मिळणार आहे फक्त 55,000 रुपयामध्ये. आणि त्याच्यासोबत आमच्याकडं मागच्या वर्षी सगळ्यात फेमस अशी स्कीम होती की 55 टीव्ही इंची घ्या तुम्ही 40 इंचीच्या भावामध्ये. तो 2.5 लाखाचा टीव्ही तुम्हाला आता 36,990मध्ये पुन्हा उपलब्ध झालेला आहे. हा 4K असून 8K आहे आणि HDR model आहे. LG webOS और AI ThinQ software आहे आणि 9,000 ॲप्लिकेशन चालणारा टीव्ही आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आता हे 15,000 ॲडिशनल डिस्काउंट आहे, म्हणजे तो 2.5 लाखाचा 50,000ला होता आणि 50,000मधून 15,000 अजून डिस्काउंट करून तुम्हाला 36,990 रुपयाला भेटणार आहे.
त्याचप्रमाणे हे बघा, एक्सचेंज ऑफरमध्ये आमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या फॅसिलिटीज आहे. 50 इंची आहे, त्याच्यावरती तुमच्या जुन्या टीव्हीचे 10,000 व्हॅल्यू पकडलेली गेलेली आहे. अशा प्रकारे खूप मोठा धमाका आहे. 43 इंची टीव्ही जो 60,000 रुपयाचा आहे तो आता एक्सचेंजमध्ये मिळणार फक्त 15,990 रुपयामध्ये. 15,999मध्ये आत्तापर्यंत भारतातला सगळ्यात स्वस्त क्वांटम डॉट QLED आहे. म्हणजे 43 इंची आहे, 40 इंची आहे आणि त्याचबरोबर आता 32 इंची. 32 इंचीमध्ये जुना टीव्ही, चालू टीव्ही घेऊन या आणि हा 30,000चा 32 इंची टीव्ही तुम्हाला 7,500 रुपयाला मिळणार आहे. हे केवळ फक्त 17 दिवस ऑफर राहणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी बुकिंग नसेल केली त्यांनी अर्जंट बुकिंग करा. त्याचप्रमाणे वॉशिंग मशीन ब्रँडेड, मग ती लॉयड असू द्या, फेबर असू द्या, त्याचप्रमाणे गोदरेज असू द्या, व्हर्लपूल असू द्या, ह्यांच्यावरती 30 ते 40% डिस्काउंट राहणार आहे जबरदस्त. आणि त्याचसोबत आता आमच्याकडे सेमी ऑटोमॅटिक मशीन फक्त 8,500 रुपयापासून चालू आहे. त्याचप्रमाणे दुसरी 24,000ची आटा चक्की तुम्हाला आता फक्त आणि फक्त 9,500 रुपयामध्ये सगळ्यात स्वस्त आता मिळणार आहे 9,500मध्ये. अशा प्रकारे ब्रँडेड प्रत्येक वॉशिंग मशीन, सुटकेस पण आपण देत आहे. 9,000ची सुटकेस फक्त तुम्हाला 1,800 रुपयात मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आमच्याकडे दुसरं आहे म्हणजे स्टुडंटसाठी लॅपटॉप आणि AC. ACवरती 40 ते 50% डिस्काउंट पुन्हा चालू झालेला आहे. सगळ्यात स्वस्त म्हणजे 24,500मध्ये AC मिळणार आहे. त्याचप्रमाणे डेल असू द्या, HP असू द्या, लिनोवा असू द्या, ह्या सगळ्या लॅपटॉपमध्ये स्टुडंटसाठी स्टुडंट सर्टिफिकेटवरती आम्ही जवळपास 30, 35, 40% डिस्काउंट देत आहे आणि सगळ्यात स्वस्त लॅपटॉप आमच्याकडं मिळणार आहे. आणि काही हेच नाही तर 22 तारीखपासून आम्ही रिलायन्स डिजिटल बरोबर आम्ही एक धमाकेदार ऑफर घेऊन येत आहे मोबाईल फोनमध्ये. तर कोणी जर मोबाईल नसेल घेतला त्यांनी 22 तारीखपर्यंत, 22 तारीखमध्ये आपण 5Gचे मोबाईल 8,000 ते 9,000मध्ये देणार आहे. अशा बऱ्याचशा स्कीम खालच्या दालनामध्ये. फ्रीज तुम्हाला आता फक्त 11,990पासून फ्रीज मिळणार आहे. डबल डोअर तुम्हाला 19,900 रुपयापासून मिळणार आहे. अशा बऱ्याचशा मिक्सर तुम्हाला 1,500 रुपये आणि आयरन ही तुम्हाला 499 रुपयामध्ये मिळणार आहे. अशा बऱ्याचशा स्कीम आणि धमाकेदार ऑफर घेऊन येत आहे महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये. ते एकदा अवश्य भेट द्या. महावीर इलेक्ट्रॉनिक्स हे पोलीस स्टेशनच्या पुढे झांबरे कॉम्प्लेक्सच्या बाजूला आणि पुणे मुंबई हायवेवरती स्थित आहे. तर एकदा महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये अवश्य भेट द्या आणि हा जबरदस्त धमाकेदार ऑफरचा लूट ऑफर असा चा फायदा करून घ्या.
मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील महावीर इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचं एकमेव प्रमुख असं दालन म्हणून प्रसिद्धी झालेली आहे. लग्नामध्ये मुलींना देण्यासाठी आयराच्या वस्तू असतील किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, सर्वाधिक स्वस्त, भारतात सर्वाधिक स्वस्त अशा या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं ठिकाण महावीर इलेक्ट्रॉनिक्स, कामशेत, मुंबई पुणे महामार्गालगत कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूला. अवश्य एकदा भेट द्या आणि खरेदीचा आनंद घ्या की 72 इंची टीव्ही केवळ तुम्हाला 65,000 रुपयात भेटणार आहे. तर त्वरा करा. स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण जर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करत असाल तर महावीर इलेक्ट्रॉनिक्सला अवश्य भेट द्या. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.